महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंदी असलेले अवैध HTBT कापूस बियाणाची खाजगी ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून वाहतूक करणाऱ्यांचा डाव कृषी विभागाने उधळला. नंदुरबार शहरात महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंदी असलेले अवैध HTBT कापूस बियाणे पाकिटावर कृषी विभागाची सहावी दमदार कार्यवाही, 5 लाख रकमेचा मुद्देमाल जप्त. एका खाजगी ट्रान्सपोर्टद्वारे वाहतूक करणाऱ्यावर कृषी विभागाच्या पथकाने केली कार्यवाही केली आहे. नंदुरबार शहरातील खाजगी ट्रान्सपोर्टद्वारे अवैध HTBT बियाणे हे विक्री केली जाते, अशी गोपनीय माहिती कृषी विभागास प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने कृषी विभागाने सदरच्या खाजगी ट्रान्सपोर्ट दुकानाची तपासणी करून ही धाडसी कारवाई केली आहे. आजपर्यंतची जिल्ह्यातील या खरीप हंगामातील सलग सहावी कारवाई करण्यात आली असून यामुळे अनधिकृतरित्या बोगस बियाणे विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. कृषी संचालक गुणनियंत्रण महाराष्ट्र राज्य पुणे सुनील बोरकर, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक सुभाष काटकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार चेतनकुमार ठाकरे, कृषी विकास अधिकारी नंदुरबार किशोर हडपे व तंत्र अधिकारी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक उल्हास ठाकूर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली 12 जून 2025 रोजी कृषी विभागास मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नंदुरबार शहरात असलेल्या एका खाजगी ट्रान्सपोर्ट येथे महाराष्ट्र राज्यात विक्री प्रतिबंधित संशयित HTBT bogus कापूस बियाणेची 300 पाकिटे जप्त करण्यात आली असून दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार चेतनकुमार ठाकरे, कृषी विकास अधिकारी नंदुरबार किशोर हडपे, तालुका कृषी अधिकारी नंदुरबार शिवेसिंग राजपूत, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नंदुरबार स्वप्नील शेळके, मोहीम अधिकारी सचिन देवरे, कृषी अधिकारी प्रकाश खरमाळे, योगेश हिवराळे यांच्या पथकाने दुपारी 12 वाजेपासून सापळा लावून खाजगी ट्रान्सपोर्ट येथे तपासणी करून प्रतिबंधित कापूस बियाणे हस्तगत केले आहे. या संदर्भात नंदुरबार शहर पोलीस ठाणे येथे स्वप्नील शेळके यांनी पिंटूभाई shahada व उत्पादक कंपनी यांच्या विरोधात बियाणे कायदा 1966, पर्यावरण संरक्षण कायदा 1986 व जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईसाठी चेतन कुमार ठाकरे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार, कृषी विकास अधिकारी नंदुरबार किशोर हडपे, तंत्र अधिकारी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक विभाग नाशिक उल्हास ठाकूर यांनी मार्गदर्शन केले. प्रतिबंधित HTBT कापूस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या विरोधात दया केली जाणार नाही, असा कडक इशारा विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक सुभाष काटकर यांनी दिला आहे. तसेच जिल्ह्यातील शेतकरी यांनी परवानाधारक बियाणे कंपनीचे नोंदणीकृत कृषी सेवा केंद्रातूनच बियाणे खरेदी करावे, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. या कारवाई संदर्भात नंदुरबार जिल्हा कृषी अधीक्षक चेतन कुमार ठाकरे यांनी अधिक माहिती दिली आहे. Emarathi News network.
कापसात STBT वाहनाला प्रतिबंधित केलेलं आहे आणि हे वाहन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू नये म्हणून कृषी विभाग नेहमीच दक्ष राहिलेला आहे. आजपर्यंत कृषी विभागाने जिल्ह्यात एकूण सहा कार्यवाही केलेल्या आहेत. आज रोजी कृषी विभागाला गुप्त मिळालेल्या माहितीनुसार श्री स्वामी समर्थ ट्रान्सपोर्ट येथे काही माल असल्याचं माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने कृषी विभागाचे जिल्हा गुण नियंत्रण निरीक्षक, कृषी विकास अधिकारी व त्यांची सर्व टीम तिथं प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली आणि तिथं साधारणपणे या STBT वाहनाचे तीन गोणी, ज्यात 300 पाकिट आढळून आले, ते आज पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी आणलेलं आहे. आणि या ठिकाणी साधारणपणे बियाणे कायद्याअंतर्गत व जीवनावश्यक वस्तू कायद्याअंतर्गत कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल. शेतकऱ्यांना या निमित्ताने पुन्हा आवाहन करण्यात येते की अशा कोणत्याही आमिषाला बळी पडू नये, चुकीचं वाण लावू नये, याचे कुठलीही हमी राहणार नाही. उद्या उठून काही अडचणी निर्माण झाल्या शेतात, त्याची तक्रारीला आपल्याला अडचणी निर्माण होतील. शिवाय कंपनी कुठल्याही प्रकारचे हमी घेत नाही, त्याच्यामुळे आपलं कधी न भरून निघणारं नुकसान देखील होऊ शकतं. म्हणून अशी कुठल्याही आमिषाला बळी न पडता जे काही अधिकृत वाहन आहेत तेच शेतकऱ्यांनी बाजारातून घ्यावे, कृषी विभागाच्या सल्ल्याने घ्यावे, हे पुन्हा आपल्याला आवाहन करण्यात येत आहे.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.